नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चिकुर्डे येथे श्री ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह. चिकुर्डे तालुका वाळवा माळवाडी येथे संत सोपान काका पुण्यतिथी निमित्त अहिल्याबाई होळकर चौक माळवाडी येथे श्री ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह मंगळवारपासून सुरू झाला. व्यासपीठ चालक म्हणून रेवनाथ महाराज आंबवडे, मृदुंगमणी केशव सुतार, हिलारी महाराज सवादे, हरिभक्त परायण राजू चव्हाण महाराज, हरिभक्त परायण राजू कदम उदगिरी, हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज ढेबेवाडी आदी वारकरी मंडळी उपस्थितीत 7 दिवस काकड आरती, ज्ञानेश्वरी वाचन, हरिपाठ, नामांकित प्रवचनकार व नामांकित कीर्तनकार यांचे कीर्तन होणार आहे. तरी या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केलं आहे. बाहेरून येणाऱ्या वारकऱ्यांची राहण्याची व जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. तरी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असं आवाहन संयोजकांनी केलं आहे. S News महाराष्ट्रासाठी प्रताप पाटील.
यजत्वा न पुनर्मोहमेष्यासि पांडव येन ज्ञानेशेषेण द्रक्ष्यात्मनो.